नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दुपारी तुमची कॅप राऊंड 3ची अलॉटमेंट अनाऊन्स होणार आहे, हो की नाही? आणि बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा म्हणजेच इंजिनिअरिंग ॲस्पायरंटचं आज स्वप्न देखील पूर्ण होणार आहे, कारण त्यांच्या मनासारखं कॉलेज त्यांना मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजची जी अलॉटमेंट आहे ती Cap 3 allotment आहे आणि याच्यानंतर गेल्या वर्षी तर 3च राऊंड होते, पण यावर्षी 4 कॅप राऊंड आहेत. परंतु आजच बऱ्यापैकी 80% विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स जवळपास या कॅप 3मध्येच कन्फर्म होण्याच्या मार्गावर आहेत, कारण की आता या कॅप राऊंड 3मध्ये सगळ्या ज्या पण वॅकन्सीज आहेत कॉलेजच्या त्या जवळपास फुलफिल होणार आहेत, म्हणजे 80% ॲडमिशन्स याच कॅप राऊंडमध्ये होणार आहेत. सो तुम्हाला तुमच्या मनासारखं कॉलेज नक्की मिळेल, त्यासाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ मी का बनवत आहे त्याचं कारण म्हणजेच आज तुम्हाला अलॉटमेंट आल्यानंतर लक्षात ठेवा, CET वेबसाईटने तुम्हाला अनाऊन्स केलेलं आहे की जी ॲडमिशन प्रोसिजर आहे, तुम्हाला जे अलॉटमेंट झालेले आहे, तुम्हाला जर ते मान्य असेल तर तुम्हाला पुढं ॲडमिशन कन्फर्म करावं लागणार आहे, हो की नाही? सो ॲडमिशन कन्फर्म करून आपल्याला आपलं कॉलेज जॉईन करायचं आहे आणि ही प्रोसेस थोडीशी कॉम्प्लिकेटेड देखील आहे आणि समजून घेतली तर खूप सोपी पण आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिली स्टेप काय करायची, तुम्ही आज दुपारी तुम्हाला अलॉटमेंट जाहीर झाल्यानंतर तुमचा फॅमिली डिसिजन आहे तो तुम्ही सगळ्या वडिलांनी, आईनी, तुमच्या भाऊ बहीण या सगळ्यांच्या एकमतानं निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला ते कॉलेज जॉईन करायचं आहे का, त्याचं ॲडमिशन घ्यायचं आहे का. आणि याच्यामध्ये वेळ फार घालवू नका. जर तुमचा डिसिजन तुमच्या मनासारखं कॉलेज मिळालेले, मनासारखे ब्रँच मिळालेले, तर तात्काळ कामाला लागायचं आहे, कारण CET वेबसाईटने तुम्हाला आता म्हणजे CET सेलने 4 दिवसाचा अवधी दिलेला आहे, 22 ऑगस्ट, 23 ऑगस्ट, 24 ऑगस्ट आणि 25 ऑगस्ट. सो आतापर्यंतच्या कॅप राऊंडमध्ये 1 आणि 2 मध्ये 3 दिवसाचा अवधी मिळत होता, पण या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला जवळपास 4 दिवसाचा अवधी दिलेला आहे आणि त्याचं कारण पण तसंच आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे की 4 दिवस दिलेले आहेत, 22, 23, 24, 25, पण याच्यामध्ये रविवार सुद्धा येतोय. सो परत एकदा मला तेच सांगायचं आहे की तुम्हाला काय काय प्रोसिजर करायचे आहे लक्षात घ्या. आपण बघूया स्टेप बाय स्टेप कुठल्या गोष्टी तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी आवश्यक आहेत. पहा, सगळ्यात पहिली स्टेप तुमची आज असली पाहिजे, दुपारी तुम्हाला 12पर्यंत अनाउन्समेंट जाहीर झाल्यानंतर तुम्हाला अनाउन्समेंट जाहीर झाली की तुम्हाला कन्फर्म अगोदर तर डिसिजन घ्यायचा आहे. पहा, जर तुम्हाला वाटतंय की हे अलॉटमेंट माझ्यासाठी योग्य आहे, मला जायचं आहे आणि ॲडमिशन घ्यायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा जे कॉलेज अलॉटमेंट लेटर आहे ते डाउनलोड करून घ्या. सो पहिली तुमची रिक्वायरमेंट आहे की कॉलेज अलॉटमेंट लेटर तुम्हाला डाउनलोड करून तुमच्यासोबत ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट काय करायची आहे पहा, जर तुम्हाला कॉलेज अलॉटमेंट लेटर तुम्ही डाउनलोड केलंय आणि तुम्हाला त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे तर तुम्हाला स्टेप नंबर 2 फॉलो करायचे आहे. ते म्हणजे लगेचच तुमच्या लॉग इन ID मध्ये जायचं आहे आणि तुम्हाला तुमचं कॉलेज फ्रीज करून घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. सो कॉलेज फ्रीज करणं हे एवढं आवश्यक आहे आणि कॉलेज फ्रीज केल्यानंतर तुम्हाला तिथे एक सीट ॲक्सेप्टन्स लेटर दिसेल आणि ते सीट ॲक्सेप्टन्स लेटर डाउनलोड करायचं विद्यार्थी मित्रांनो, कारण ॲडमिशनला जाताना तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स लेटर लागणार आहे, म्हणून मी ही स्टेप डबल केलेली आहे. सगळ्यात अगोदर तर कॉलेज फ्रीज करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते download and print seat acceptance letter. So allotment letter वेगळं आहे, तुम्ही सीट ॲक्सेप्ट केल्यानंतर सीट ॲक्सेप्टन्स लेटर वेगळं आहे. सो हे दोन डॉक्युमेंट झाले तुमच्याकडे. पहा, पहिलं आहे अलॉटमेंट लेटर जे की तुम्हाला CET सेलने दिलेलं आहे, ते डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंटआउट ठेवायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ते कॉलेज फ्रीज करणार आहात. कॉलेज फ्रीज केल्यानंतर तुमची प्रोसेस कंप्लीट होते आणि त्यावेळी तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स लेटर तिथे दिसेल, ते प्रिंटआउट काढून घ्यायचं, डाउनलोड करायचं आणि प्रिंट काढायची, ती तुमच्यासोबत असायला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्यासोबत काय असलं पाहिजे, keep all the original documents. परत एकदा नीट ऐका, जे पण डॉक्युमेंट्स तुम्ही स्क्रुटनी सेंटरवर जाऊन व्हेरीफाय केले होते ते सर्व डॉक्युमेंट्स, तुमचं CETचं स्कोअर कार्ड असेल, 10-12च्या मार्कशीट असतील, तुमचे कॅटेगरी डॉक्युमेंट्स असतील, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, इन्कम सर्टिफिकेट असेल, ज्या ज्या गोष्टी तुम्ही स्क्रुटनी सेंटरवर व्हेरीफाय करून घेतलेले आहेत ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स म्हणतोय मी, not xerox copies. Original documents तुमच्यासोबत ठेवायचेत आणि आज अलॉटमेंट झाले की या कामाला लगेचच लागायचे तुम्ही. आता तुम्हाला वाटत असेल की सर 4 दिवसाचा वेळ आहे, बघू आपण, काही गडबड नाही. लक्षात ठेवा, आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार तुमचा शेवटचा दिवस आहे. पहा, शनिवार रविवार तर बँक बंद आहेत. तुम्हाला जे पण कॉलेजला फीस भरायची आहे त्याच्यासाठी त्या अलॉटमेंट लेटरवरती कॉलेज कोऑर्डिनेटरचा नंबर आहे, तुम्ही जर फोन केला तर ते सांगतील तुम्हाला. पहा, मॅक्सिमम कॉलेजेस काय करतायत, त्यांची जी फीस आहे ते डिमांड ड्राफ्टनी घेत आहेत, हो की नाही. सो तुम्हाला त्या फीसचा DD काढावा लागणार आहे. त्याच्यामुळे DD काढायचं तर बँकेमध्ये जावं लागणार आहे आणि बँकेकडे जायचं तर शनिवार रविवार तर बँक बंद असणार आहे. म्हणजे तुमच्याकडं आजपासूनच तुम्हाला तुमची पावलं उचलावं लागतील, हो की नाही. सो फायनल झाल्यानंतर लगेचच कॉलेज कोऑर्डिनेटरला फोन करा, कॉलेजच्या वेबसाईटवरती जा, तिथं फी स्ट्रक्चर बघा, तुमच्या कॅटेगरीनुसार किती फीस भरायला लागणार आहे ते पण तिथं दिलेलं आहे, तरी पण फोनवर कन्फर्म करून घ्या. आणि फीस पेमेंट कसे होणार आहेत, UPIने होणार आहेत, कार्डने होणार आहेत किंवा तुम्हाला DD काढावं लागणार आहे, याची माहिती त्यांच्याकडून लगेचच तात्काळ आजची आज घ्या, कारण आज गुरुवार आहे, तुम्हाला DD काढण्यासाठी उद्याचा दिवस आहे.
परत सोमवारचा दिवस आहे, मग सोमवारी DD काढणार कधी आणि तुम्ही कॉलेजला जाणार कधी? हे पहा, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला वाटतंय तेवढे या गोष्टी सिंपल पण नाही आहे, तुम्हाला त्रास होऊ शकतो ह्या सगळ्या गोष्टीचा. मग ह्या त्रासातून जायचं नसेल तर या व्हिडिओमधून मला एकच गोष्ट साध्य करायची की तुमचा त्रास कमी झाला पाहिजे, कारण 11th आवरला पळण्यात काही मजा नाही. जर तुम्ही आजची आज DD काढू शकलात कन्फर्मेशन करून, फीस विचारून, तर तुम्ही DD आज काढून घ्या किंवा फार तर फार उद्या DD काढावं लागेल तुम्हाला. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या ठिकाणी जाणार आहे ते कॉलेजेस लांबच्या शहरामध्ये दूर कुठेतरी आहेत आणि त्या ठिकाणी आता सध्या पावसाचं वातावरण आहे. बघा तुम्ही ट्रॅव्हल्सचं प्लॅनिंग जे करायचे तुम्हाला जाण्या येण्यासाठी तिकीट बुकिंग करायचे आणि आता सध्या पण आपण बघतोय पुण्यामध्ये सुद्धा खूप पाऊस चालू आहे. सो अशा ठिकाणी जाताना तुम्हाला काही अडथळे निर्माण होऊ शकतात, त्याच्यामुळं आपण 25 तारीख सोडूनच देऊयात. माझं म्हणणं आहे 24 तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या कॉलेजला गेलं पाहिजे ॲडमिशनसाठी. ओके, चलो, ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमच्यासोबत ठेवायचे. 4 नंबर सगळ्यात महत्त्वाचं काय तुमच्यासोबत असलं पाहिजे, ॲक्नॉलेजमेंट स्लिप ऑर रिसिप्ट. आता हे काय आहे सर, तर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना त्या ठिकाणी स्क्रुटनी सेंटरवरून तुम्हाला एक रिसिप्ट दिली होती, all of your documents are original किंवा त्याच्यात कुठलाही स्कॅम नाही आणि ते डॉक्युमेंट चेक केले गेलेले स्क्रुटनी सेंटरमध्ये आणि त्यांच्याकडून तुम्हाला एक रिसिप्ट दिली जाते, त्या रिसिप्टला आपण ॲक्नॉलेजमेंट स्लिप म्हणतो, ती तुमच्याकडं पाहिजे. पहा, कॉलेज अलॉटमेंट लेटर तुम्हाला आज दिसणार आहे, ते डाउनलोड आणि प्रिंट करायचं आहे, सोबत ठेवायचं आहे. सीट ॲक्सेप्टन्स लेटर तुम्ही कॉलेज फ्रीज केल्यानंतर तुम्हाला ते दिसणार आहे, ते डाउनलोड आणि प्रिंट करून ठेवायचे आहे. बाकी सगळे डॉक्युमेंट स्क्रुटनी सेंटरवरचे आहेत ते तुमच्यासोबत ठेवायचे. त्याच्यानंतर ॲक्नॉलेजमेंट स्लिप जी आहे स्क्रुटनी सेंटरवरून तुम्हाला दिली गेलेली आहे ती तुमच्याजवळ असली पाहिजे. त्याच्यानंतर गोष्ट छोटी आहे पण ती पण खूप मोठी आहे. ऐन वेळेला तिथं कॉलेजच्या एरियामध्ये गेल्यानंतर फोटो नाहीत, विसरलोच, हा प्रकार होऊ नये म्हणून आजच तुमच्याकडे एक 5-6 तरी पासपोर्ट साईज फोटोज असले पाहिजेत. किमान 5-6 पासपोर्ट साईज फोटोज आजच रेडी करून ठेवा, फोटो तुमच्याकडे असले पाहिजेत. त्यानंतर last but not least, 5 to 6 Xerox sets with you. आता पहा, जेवढे काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत, कॉलेजवाले काय करणार आहेत, तुम्हाला ऐन वेळेला तिथे गेल्यानंतर फक्त ओरिजिनल डॉक्युमेंट्स ते घेणार नाहीत, त्याचे झेरॉक्स सेट त्यांना हवे असतात. सो 2 झेरॉक्स सेट, 3 झेरॉक्स सेट ते मागवू शकतात. आणि उद्या ज्यावेळी तुम्हाला एज्युकेशन लोनला अप्लाय करायचं आहे किंवा इतर कुठल्याही स्कॉलरशिपला अप्लाय करायचं आहे तर परत ह्या डॉक्युमेंटचे सेट्स लागतील आणि कॉलेज काय करणार आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट तिथं ठेवून घेणार आहे. त्याच्यामुळं ऐन वेळेला कॉलेजच्या कॅम्पसमध्ये गेल्यानंतर जे एरिया तुम्हाला नवीन आहे तिथं झेरॉक्ससाठी पळण्यात काही मजा नाही. त्यामुळं आत्ताच जवळपास 5 ते 6 सगळ्या डॉक्युमेंट्सचे सगळे लेटर्स असतील, रिसिप्ट असतील, ॲक्नॉलेजमेंट स्लिप असेल, या सगळ्या डॉक्युमेंटचे 5-6 झेरॉक्स सेट आजच रेडी करून ठेवा. चलो, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून एक, keep all of your original documents scan copy.
in DigiLocker or Google Drive or pen drive. काय करायचं आहे की जे तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते तर तुम्ही कॉलेजकडे सबमिट करणार आहेत. आता कॉलेजला एकदा दिल्यानंतर ते लगेच तुम्हाला वापस देणार नाही, ते त्यांच्या ॲडमिशन प्रोसिजरमध्ये आहेत, कारण तुम्ही एकटे नाही आहेत. उद्या जर तुम्हाला कुठल्याही इतर कामासाठी त्या डॉक्युमेंट्सची गरज पडली, एज्युकेशन लोन असेल, स्कॉलरशिप्स असतील किंवा इतर कुठल्या गोष्टीचा बेनिफिट घेण्यासाठी तुमचे पॅरेंट्स कुठल्या एका डिपार्टमेंटमध्ये काम करतायत, त्या डिपार्टमेंटमार्फत फॉर एक्झाम्पल ST महामंडळ आहे किंवा MSCB आहे, तिथं जर तुमचे पालक काम करत असतील तर त्यांच्या काही स्कॉलरशिप असतात. सो तुम्हाला त्याचे जर बेनिफिट घ्यायचे असतील तर तुमच्याकडे हे डॉक्युमेंट्स लागतात याच्यातले बरेच, त्यामुळं आणि एज्युकेशन लोन पण आहे, तर हे डॉक्युमेंट्सचे जसं झेरॉक्स सेट आपण काढून ठेवले ते एक दोन शिल्लक असावेत, त्याचप्रमाणे त्याचे स्कॅन कॉपी तुमच्याकडे पाहिजे. जर ओरिजिनल डॉक्युमेंटची स्कॅन कॉपी तुमच्याकडे राहिली तर तुमच्याकडे लाईफ टाईम एक स्टॉक आहे. जर तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट नाही मिळाले, झेरॉक्स जर तुमच्याकडे ऐन वेळेला अवेलेबल नसले तर स्कॅन कॉपीवरून तुम्ही झेरॉक्स सेट तयार करू शकता. सो ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. पहा, मी सेपरेट तुम्हाला हा पॉईंट इथं दिलेला आहे. प्रत्येकाने काय करायचं आहे, डॉक्युमेंटची स्कॅन कॉपी, जेवढे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याची डिजिटल कॉपी तुमच्याकडे ठेवा. ती डिजिलॉकरमध्ये ठेवा, नसेल तर गुगल ड्राईव्हला ठेवा, जीमेलला ठेवा तुमच्या, किंवा पेन ड्राईव्हमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. कुठं तुमचा सोर्स आहे त्या ठिकाणी डिजिटल कॉपी तुमच्या सगळ्या डॉक्युमेंट्सची एक तुम्ही ठेवली पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. सो तुम्ही बघू शकताय की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर तुम्ही फॉलोअप घेतला या व्हिडिओमधून तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स कलेक्शनला आजचा दिवस आहे. सो वाट बघू नका आता कुठल्याही गोष्टीची. जर तुमचं ठरलंय की तुम्हाला या राऊंडला ॲडमिशन घ्यायचंच आहे तर आजच त्वरित तात्काळ ताबडतोब कामाला लागायचं आहे. आणि ऐन वेळेला का पळू नका म्हणतोय मी तुम्हाला पहिलंच सांगितलंय, शनिवार रविवार बँक बंद आहेत आणि सोमवार तुमचा शेवटचा दिवस ॲडमिशनचा. सो शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि या दरम्यान जर अजून पाऊस चालू झाला तर तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे तिथं आणखी अडथळे निर्माण होऊ शकतात, हो की नाही? सो काळजी करण्यासारखं बिलकुल काही नाही. फक्त आज अलॉटमेंट अनाऊन्स झाल्यानंतर कामाला लागा आणि तुमचे हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्यासोबत ठेवा. आत्ताच मला थोड्या वेळापूर्वी एका व्हिडिओला कमेंट आली की सर मी कॅप 3ला फॉर्म भरला नव्हता, कॅप 4ला फॉर्म भरू का, त्याच्यानंतर कुठले डॉक्युमेंट्स लागतात, असे विद्यार्थ्याचे जे कमेंट येत आहेत हे पहा. तुमचे जे क्वेश्चन्स आहेत त्या सगळ्याचा ॲन्सर म्हणजेच माझा हा न्यू व्हिडिओ असतो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट्सच माहीत नाहीत, काय करायचं, ते एवढं लेजी राहतात की आज अलॉटमेंट झाले ना बघू मग उद्या बघू, असं नाही विद्यार्थी मित्रांनो करतायत, कारण तुमच्याकडे वेळ फार कमी आहे. त्यांनाही परत काय करायचं आहे, provisional vacancy seat matrix for CAP round 4, त्यानंतर 25 नंतर 26ला लगेचच कॅप राऊंड 3चे जे वॅकंट सीट राहणार आहेत त्याच्यासाठी CET sale पुढे जात असते. म्हणजे तुम्हाला दिलेला टाइम पिरियड हा लिमिटेड आहे, हो की नाही? सो सगळ्यांना आजच्या अलॉटमेंटसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचं इंजिनिअरिंग करण्याचं किंवा तुमचं इंजिनियर होण्याचं स्वप्न आज पूर्ण होणार आहे आणि त्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पालकांनीही हा व्हिडिओ जरूर पहा आणि जिथं कुठं तुम्हाला काही अडचणी असतील किंवा इतर कुठल्या गोष्टीची माहिती हवी असेल तर त्यासाठी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सुचवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत thank you.